राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा नगरपालिकेमध्ये वीरों को वंदन आणि काव्य संमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वीरों को वंदन आणि काव्य संमेलन यात सहभागी झालेल्या कवींनी राष्ट्रभक्तीपर कविता सादर केल्या. यावेळी प्रशांत केंदळे यांनी बापलेकीचं नातं ही भावस्पर्शी कविता सादर करत देवळालीकरांच्या डोळ्यात पाणी आणलं. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या समर्थ बाबुराव पाटील बहुउद्देशीय सांस्कृतिक सभागृहात वीरों को वंदन आजी माजी सैनिकांचा सन्मान आणि काव्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी प्राध्यापक शशिकांत शिंदे हे होते. यात सहभागी झालेल्या अनेक कवी अनेक कवींनी कवितेचं सादरीकरण करताना मनमोहक शब्दांच्या खेळी केल्यानं उपस्थितांची मने जिंकली. कविता सादर करताना यावेळी अमोल चिने यांनी सैनिकासाठी काव्यपंक्ती सादर केल्या. या सृष्टीला स्वप्न पडावे, तसेच झाले घरोघरी फडके तिरंगा समतेचे वारे. प्रशांत केंदळे यांनी पहिल्यांदा मला मानव व्हायचं आहे, आई संस्काराचे विद्यापीठ ही कविता सादर करताना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तर शर्मिला गोसावी यांनी तुझ्या कपाळी माझ्या नावाचं गोंदण का नाही, अविनाश भारती यांनी हा माझा तिरंगा आकाशात फडकत आहे, निलेश चव्हाण तीही दिवाळी असायची, प्राध्यापक शशिकांत शिंदे यांनी पाण्याला नाही जात ही कविता सादर केली. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी उपस्थितांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेकांची उपस्थिती होती.
नमस्कार. देवळाली नगर परिषदेने आज स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला विरोक व विरोका वंदन या कार्यक्रमामध्ये एक छानसं कवी संमेलन या ठिकाणी आयोजित केलं होतं. maharashtra तील अतिशय नामवंत कवी या कवी संमेलनासाठी होते आणि या कवी संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी मला या निमित्ताने दिलं. एक सुंदर कार्यक्रम, एक सुंदर वस्तुपाठ या निमित्ताने देवळाली प्रवराकरांच्या समोर आज या सर्व कवींनी आपल्या कविता सादर करून मांडलेला आहे. खरं तर कविता काय असते या संदर्भातलं या नागरिकांना एक सुंदर मार्गदर्शन या निमित्ताने आज झालं. उद्या आपण पंधरा ऑगस्ट साजरा करतोय आणि त्याच्या पूर्वसंध्येला कवितेच्या माध्यमातून या देवळाली प्रवरिका प्रवरा नगरवाल्यांनी ज्या जे देशासाठी लढतायत, जे जे सीमेवर आहेत, त्यांच्या माता भगिनी, त्यांचे कुटुंबीय यांचाही सन्मान या निमित्ताने केला. ही खरंच महत्त्वाची आणि फार मोलाची गोष्ट वाटते. खरं तर देवळाली प्रवरा हे गाव रस्त्यापासून आत आहे आणि इथला जर एकूण माहोल पाहिला तर तो एकूणच सांस्कृतिक चळवळीला बळ देणार आहे अशी ही गोष्ट आहे. तर या पाठीमागं आदरणीय भाऊ कदम साहेब असतील आणि या नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत आदरणीय विकास नवाळे साहेब यांनी हा पायंडा या ठिकाणी सुरुवात केली. या.
आजच्या हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत देवळाली नगर परिषदेतर्फे अ, वीरोंका सन्मान अर्थात स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, देशसेवेसाठी कार्यरत असणारे सैनिक यांचा व वीरमाता वीरपत्नी यांचा स- सन्मान आपण आज आयोजित केला होता आणि त्यानिमित्ताने कवी संमेलनाचं सुद्धा आयोजन केलेलं होतं. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत केलेला हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात साजरा झाला आणि सर्व नागरिकांनी त्याला चांगली उपस्थिती, भरभरून उपस्थिती दर्शवली. त्याबद्दल देवळाली प्रवरा शहरातील सर्व नागरिकांचे मी आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.